चुटकी भारतातील सुप्रसिद्ध जादूचा ठिकाण.
Beauty parlour.
चालू केलंय का?
जेवते ना पप्पा म्हणा.
एका सेकंदात आहे ना?
करू चालू.
हम्म, तर चालू कर. चालू आहे का व्हिडिओ? काय बोलायचं तुला? ब्युटी पार्लर. काय बोलशील?
Beauty parlour.
Beauty Parlour.
Beauty parlour.
Okay. हम्म. चुटकी भारतातील सुप्रसिद्ध जादूचा ठिकाण.
Beauty parlour.
जोरात ना- ब- बरोबर आलाय का पण ऐकायला? Beauty parlour.
Beauty parlour. आता माझी मी आता
एक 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 सेकंद इथं बस.
Beauty parlour. Beauty parlour.
नाही बोल व्यवस्थित. घे एकदा परत.
अरे मला भूक लागली किती वेळा.
मरणाचा खाल्लाय आता दुकानातल्या एवढ्या जेल्या खाल्ल्या, एवढा ज्या खाल्ला ना, आता जेवाचे आहे म्हणून तुला सांगला ना. मम्मीची भाकर होते ना अजून मेंटल, म्हणून तुला व्हिडिओ साठी बोललो ना मी. नाही तर तुला मी सांगितलं असता व्हिडिओचा नसता सांगितलं ना. वाशिनला यायचे का नाही तुला? वाशिनला यायचे का नाही? चल उठ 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 ना पटकन बाबू. चल दोन मिनिटाचं काम आहे. चल इथं फालतू गिरी नको करत राहू. हे बघ, अभ्यास तरी करायचे परत माहिती आहे ना. थांब जरा, थांब ना बघ र. इथं बघ, आता छान आहे. वाशिनला नेईन तुला मी वाशिनला.
घे ना आता चालू कर आता. नंतर कर.
काय बोलशील? ब्युटी पार्लर जोरात बोल.
Beauty parlour.
हे बघ, वाशिनला नेणार आहे ना तिला. नक्कर बघ केस बघ कसं केलं बायको आता येणी आईला तर केली चालू तुम्ही चालू केली तिकडे पणून आपली मेमरी भरते येडी का.
हिला नवीन आणि तिला जुनं.
ते हिला नवीन दिलाय ना, तिला जुना दिलाय. तेव्हा आपला युट्यूब चॅनल ब्लॉग पडणार आहे, तर त्यांना सांग का माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोल, चुटकीच्या चॅनलला सबस्क्राईब करा बोल. बोल नाही आगाव साली आगाव. अरे घे, मला हाऊस आहे म्हणून करतो, नाही तर कोणी शूटिंग पण करणार नाही तुझी. एवढी यारपाट पोर आहेस तू. घे इकडं. आता काय हिला वाशिनला गेल्यावर काय काय द्यावं माहितीये का? लय काय काय द्यावं. तुम्ही चालू ठेवलं का काय? कर कर. हा घे आता, घे परत. हा परत करा का, परत वाईट करा आम्हाला. प- चुटकीला गोरी करा. चुटकी केलं चालू. चुटकी भारतातील प्रसिद्ध जादूचा ठिकाण.
Beauty parlour. Beauty
खोंदा बसला मी धर असं धर. ब्युटी पार्लर लगेच बोल ना. जादूचा ठिकाण बोलल्या कुठे लगेच बोलता ब्युटी पार्लर. ओके घे पट पटकन पटकन पटकन. दुसरी पण शूटिंग करायची आपल्याला. येडे.
अरे मला किती भूक लागली.
नो छोना बच्चा ना माझ्या तू.
मामा पहिले दोघं मी पहिले मी जेवण.
हा आता ही झाल्यावर जेवायचाच आहे. अजून भाकर नाही झाली तर जेवायला काय देते? जेवायला देणार तिच्या व्हिडिओ मध्ये काय ते भूक लागली भूक लागली बोलतील लोक, जेवायला देत नाही हिला. फुकटचे व्हिडिओ बनवून घेतो. अशी सरळ बस सरळ बस. मॅडम तुझी व्हिडिओ बघते यार, समजला ना? मॅडम बोलल्या तर व्यवस्थित शूटिंग करायला सांग तिला. घे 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 उठ ना. चल जाऊ दे, हाय तीच टाकू आपण व्हिडिओ. पॅकअप. हिच्याशी परत बोलू नका कोणी, कोणीच बोलायचं नाही. तशी तुम्ही घ्यायची नाही, हिला बोलायचा नाही. वॉशिंगला पण न्यायची नाही.
तुझा मम्मी वाटते.
पण दोन
दोन दोन डिलीट.
ऐक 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 की लागते चुटकीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील.
थांब पण जरा.
तर सो बाय.